जय महाराष्ट्र इतनी सौ अंकित हेलगावकर आणि आमचे काही कुटुंबीय आम्ही अकरा तारखेला म्हणजे गौरी ओसेलगाव रेल्वे स्थानकातील जोशी वडे या हॉटेलमध्ये आम्ही सकाळी साडेआठ वाजता नाश्ता करायला गेलो असता तिथे आम्ही काही वडे आणि काही चहा नाश्ता ऑर्डर केला तर त्या वडा वड्यामध्ये मीठ जास्त आणि खराब क्वालिटीचे पाव असल्यामुळे आम्ही बिल वगैरे त्यांनी पावाच्या क्वालिटीबद्दल तक्रार केली असता हॉटेल मालक शुभम जयस्वाल यांनी रावेच्या भाषेत म्हणजे उद्धटपणे ब बोलण्यास सुरुवात केली की सदरू या घटनेचे तपशील आम्ही ता आपले घटनाक्रम सांगितला त्यांनी दुसऱ्याच दिवशी त्या हॉटेलवर आंदोलन करून ते हॉटेल बंद केले व आम्हाला न्याय मिळवून दिला याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत त्याचप्रमाणे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आभारी आहोत यामध्ये तसे श्री तसेच आमचे खेड नगराध्यक्ष श्री राज पार्टी साहेब यांनी आम्हाला खूप मोलाची मदत केली कामगार सेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार सेनेचे अध्यक्ष श्री वैभव खेडेकर यांची खूप आम्हाला मदत झाली चिमनजी सुखदरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माणचे कार्यकर्ते यांनी आम्हाला या घटनाक्रमानंतर खूप मदत केली व योग्य ते मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही सदैव त्यांचे ऋणी हो। आहोत आणि राजसाहेब तुम्हाला आमचं आश्वास आश्वासन आहे शेवटपर्यपर्यंत मराठी माणूस म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत